बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगर महापालिकेवर 1342 कोटींचं कर्ज आहे. विकास कामांसाठी पैसेच आता त्यामुळे शिल्लक नाहीये. क्षेत्र वाढल्यानं खर्च सुद्धा महानगरपालिकेचा वाढलेला आहे. खरं तर विकास कामांसाठी मोठ्या निधीची आवश्यकता असते, मात्र आता क्षेत्र सुद्धा वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या खर्चात सुद्धा वाढ झालेली आहे आणि हजारो रुपयांचं कर्ज, हजारो कोटींचं कर्ज महानगरपालिकेवर आहे. आपण पाहतोय संभाजीनगर महानगरपालिकेचं आता क्षेत्र वाढलेलं आहे आणि साहजिकच आहे, क्षेत्र वाढलं आणि त्यामुळे तितका निधी त्या विविध क्षेत्रांच्या विकासासाठी वापरला जातो आणि निधीची आवश्यकता साहजिकच आहे वाढते.